शहादा नगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. रणसंग्राम रंगणार आहे. उमेदवारांचा डोअर टू डोअर प्रचार सुद्धा सुरू झालेला आहे. पण ही निवडणूक नेमकी कुठल्या मुद्द्यावर रंगणार आहे, जनतेच्या समस्या काय आहेत आणि जनतेच्या चर्चेचा विषय नेमका काय आहे या निवडणुकीनिमित्त, तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 11चे ही जनसामान्य लोक आहेत आणि त्यांच्याकडून आपण समस्या जाणून घेणार आहोत. काय सांगाल, या प्रभागाच्या मुख्य समस्या काय?
समस्या मागची पाटचारीची समस्या आहे. त्यामुळे आता जे उमेदवार आहे आपले बीजेपीचे तिघी उमेदवार मकरंद साहेबांनाही बोललोय, रवी राजपूत, सुनील काशीनाथ पाटील त्यांना बोललो, त्यांनी काम लगेच चालू केले आणि तिघी उमेदवार अतिशय प्रामाणिकपणे डायरेक्ट कामाला लागले आणि ते याच्या पहिले काम करत होते, आता हे काम करत स्थानिक उमेदवार आहे, आम्ही त्यांच्यासाठी आता काम करतोय सर्वजण.
तुमच्या उमेदवार शैलाताई आहे.
हो, शैलाताई राजपूत, सुनील काशीनाथ पाटील आणि आदरणीय मकरंद साहेब त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही काम करतोय.
काय सांगाल, इथली समस्या काय आहे? डोअर टू डोअर प्रचाराला जेव्हा लोक आले तेव्हा काय समस्या तुम्ही मांडल्यात?
जसं आपलं घर गटरीची समस्या आहे, त्याच्यानंतर दुसरं आपले जे घर आहेत यांना जेवढ्या लवकर होईल घरकुल योजना किंवा यांना परमानंट इथं स्थायिक करून द्यावं भाऊ. हे दोन समस्या खूप मोठ्या आहेत. 40 वर्षापासून हे घर इथंच आहेत, तर यांना आता एक एक 50 तर यांना भाऊ परमानंटली इथं करून द्यावं ही समस्या आहे.
ताई तुम्ही या एक मिनिट. दादा काजी ताई एक एक
तिचा प्रभाग आहे, या प्रभागातून जनतेचा कौल कसा राहील, काय वाटतं?
आमच्या तर पूर्ण जेवढाही वार्ड आहे तो पूर्णपणे श्रीशैलाताई झाले, त्याच्यानंतर सुनील काशीनाथ सजन झाले, मकरंदभाई, पूर्ण हा जो आमचा वार्ड आहे पूर्ण बीजेपीला समर्पण आहे.
हे बाकी ना
आमचे जेवढं वार्ड आहे अख्खा बीजेपी याला समर्पण राहणार.
का वाटतं बीजेपीला समर्थन द्यावंसं का वाटतं?
आता बदलावाची आवश्यकता आहे, पूर्ण देशालाच या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे.
याच्या अगोदर चुकी झाली होती, दोघे मुसलमान उमेदवार आमच्याकडे निघाले होते आणि हिंदू वोटिंग जास्त असताना दोघे मोमेडियन निघाले होते. फक्त आमच्यामध्ये तो गोंधळ झाला होता, तो आता परत चुकी करणार नाही आणि प्रामाणिकपणे आम्ही यावेळेस बीजेपीसाठी काम करू.
शहाद्याची सत्ता कुणाच्या हाती द्यायला आवडेल?
मकरंद साहेबांच्या हाती.
का?
कामं केले त्यांनी आमच्यासाठी. आम्ही जेलमा म्हणजे आम्ही ज्या टायमाला दंगली झाली इथं गार्डनजवळ, त्या टायमाला आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले गेले. खोटे दुकान दाखल केल्या गेल्यानंतर आम्ही घरी असताना आम्हाला पोलीस गाडी घेऊन गेली. त्या टायमाला साहेबांनी पहाटे 4 वाजता आम्हाला मदत केली. त्या टायमाला मग आमदार साहेब आले. आमदार साहेबांनी सांगितलं की तुम्हाला काय मदत हवी मी करतो. त्यानंतर मग त्यांनी जेवण वगैरे सर्व व्यवस्था केली आमची, म्हणून आम्ही त्यांना हे करतोय.
मावशी काय सांगाल, काय समस्या आहे मुख्य तुमच्या?
आम्ही 50 वर्षापासून इथं राहतोय. आम्ही कितीदार फॉर्म भरले, घरकुल मिळायला पाहिजे, घरकुल मिळायला पाहिजे. आम्हाला घरकुल मिळालं नाही, काही मिळालं नाही. पाणी येतं 4 दिवसात येतं, ते बी केव्हा पण येतं, दुपारी बी येतं, रात्री बी येतं, संध्याकाळी बी येतं. म्हणजे कामधंदा सोडून पाणी भरायला घरी बसायचं.
अजून काय आहेत समस्या?
माग पाठ इतकी मच्छर डास चावता, रात्रभर झोपत नाही, बिमार पडता.
पाटकी एवढे मच्छर, रात्रभर झोपत नाही आम्ही.
मग यावेळी सत्ता कुणाच्या हाती देणार?
लहान पोरं आम्ही.
आता जो काम चांगले करन तर भाजपलाच देऊ ना आम्ही सत्ता. पहिले बी तर भाजपलाच दिली, काय केलं? काहीच नाही केलं, तर आता बी भाजपलाच देऊ.
पण पहिले सत्ता चोरांच्या हातात होती,
पण यावेळी
मग
आता आपण करू. पहिले चोरांच्या हातात सत्ता होती, आपण सत्ता घेऊ आता आणि साहेबांच्या हातात देऊ आणि आपण कामं करू.
तेव्हा बी गंज केलं, कॅमेरा व्हिडिओ काढला, कॅमेरा एवढे मोठे मोठे फोटो दाखवले, काहीच नाही झालं.
यावेळी होईल असा विश्वास आहे?
आहे,
मुख्यमंत्री 3 दिवसांपूर्वीच लाडक्या
कारण आमच्या गल्लीतला हाय उमेदवार, तर आम्हाला आहे विश्वास, आम्ही त्याला धरू शकते किंवा बी सांगू शकते, ओ भाऊ, आमचं काम कर.
मावशी, 2-3 दिवसापूर्वी मुख्यमंत्री साहेब आपल्या शहाद्यात येऊन गेले, लाडक्या बहिणींना आश्वासित सुद्धा करून गेलेत. काय वाटतं तुम्हाला?
तेच वाटतं ना. आता हे आमदारचं मतदान झालं, पैसे मिळाल बाईंना मिळत होते, ते तेच केलं ना मग बाईंनी, आता पण तेच करणार आहे.
शहाद्याचा विकास कोण साधू शकतो?
शहादाचा विकास खरं म्हणजे बीजेपीच्या कमलचं फुलंच पाहिजे तिथं. का पाहिजे? वरती मोदी सरकारपासून तर खालच्या व्यक्तीपर्यंत, वरच्या मोदी सरकारपासून तर खालच्या व्यक्तीपर्यंत सर्वांना, गोरगरिबांना, न मुसलमान पाहता न इतर समाज पाहता, सर्वांना त्यांना घर बांधून दिले. 2-2.5 लाख रुपये जी बी मदत लागते ती सुद्धा दिली. सुरुवातीला संडासांना पैसे दिले. एवढे घाण वेळी वस्ती सुधरवतायत म्हणून बीजेपीची सत्ता पाहिजे.
शहाद्यासाठी नवपर्व सुरू होत आहे, तर ही सत्ता तुमचा कौल कुणाला असणार?
आमच्या मकरंद साहेबांनाच असेल, कारण की ते गोरगरिबांच्या मदतीसाठी सरळ धावून येतात आणि ते लगेच फोन केला का रात्री पण लगेच येऊन काम करतात.
धावून येतात.
आणि आता आता समोसा ग्राउंड वगैरे असे काही कामं करून दिले आहे त्यांनी. आता आमच्यावर जे गुन्हे दाखल झाले ते पण त्यांनी मागे घेतले. असे म्हणून आम्ही मकरंद साहेबांनाच मतदान करू आणि मकरंद साहेबांनाच निवडून आणू आणि आमचे तिघही नगरसेवकांना आम्ही निवडून देऊ.
आम्ही बाहेरचा नगरसेवक निवडून आणतो. आमच्या त्या गल्लीतला आहे, आमची ताई उभी आहे, आम्ही तर निवडूनही आणू ना.
मकरंद साहेबांकडे एक विजन आहे, उच्च शिक्षित उमेदवार आहेत आणि त्यांचे जेवढे पण उमेदवार उभे केले त्यांनी, जे अडीअडचणीला कामाला येणारे सर्व उमेदवार आहेत, एकदम प्रॉपर उमेदवार उभे केले.
शहाद्याचं इन्फ्रास्ट्रक्चर कसं असलं पाहिजे, काय वाटतं? शहाद्याचा विकास कसा झाला पाहिजे?
शहराचा विकास म्हणजे सर्व जे जे घराने अतिक्रमणचे घर आहे त्यांना सर्व घरकुल द्यायला पाहिजे.
आता आमच्या घराच्या मागे सर्व गटारी आहे, त्याच्यामधून सर्व साप येतात. आम्ही हातावरून फेकतो त्यांना सापांना.
आजच्या घरांच्या मागे इथून ते थेट सालदारनगरच्या तोंडापर्यंत तुम्ही मोजून घ्या, 10,000च्या वरती सापं निघतील मध्ये. किती? 10,000च्या वरती सापं निघतील. कारण मी इथं माझ्या पूर्ण बचपनात गेला समजा, तेव्हापासून मी बघतोय आणि राहतोय. तेव्हापासून सांगतायत इतर सत्ता आली, इतर लोक आले, इतर नगरपालिकामध्ये काही काही नवीन नवीन व्यक्ती आले, ते सर्व सांगून जातात, सर्व करून जातात, सर्व बघून जातात, पण एखादी काही पाईप टाकत नाही. ते अजूनपर्यंत काही पॅक केलं नाही, तसेच लोक राहत आहेत. तसंच करोना पिरियडच्या टायमाला बी राहिले तसेच मोठे मोठे डेंगू डास सारख्या डासांमध्ये, तरी काय केलं नाही अजून, जसे तसेच.
फवारणी नाही होत.
धूळ आपलं ते मच्छरसाठी ते फिरवतात ना, पण अजूनपर्यंत माझ्यापर्यंत एक बी व्यक्ती आला नाही, एक बी व्यक्ती आला नाही. का आला नाही? हे लोक नाही येत.
आम्ही
गेल्या पंचवार्षिक मध्ये 100 कोटीची कामं केली असा दावा केला जातो, तुमच्यापर्यंत कुठली कामं पोहोचली?
कुठलेच कामं पोहोचले नाही. आम्ही यावेळेस खात्री घेतो की आमचे तिघेही उमेदवार आम्ही नगरपालिकेमध्ये बसू. 2 तारखेला आम्ही आमचं काम करू, 2 तारखेनंतर साहेब त्यांचं काम करतील एवढी अपेक्षा ठेवतो बस. आणि आमच्या वाड्याचे जे नगरसेवक आहेत त्यांच्याकडे तीच अपेक्षा राहील, आमचं काम आम्ही करू 2 तारखेपर्यंत, नंतर ते त्यांचं काम करतील, आम्हाला विश्वास आहे त्या गोष्टीचा.
100 कोटीची कामं केली गेली गेल्या पंचवार्षिक मध्ये असा दावा केला जातो, असं म्हटलं जातं, तुमच्यापर्यंत कुठली कामं पोहोचली?
काय नगरपालिका आम्ही सर्व अतिक्रमधारक, आम्ही रोजीरोटी पोटासाठी कमवतो. अतिक्रममध्ये माझी दुकान 20 वर्षापर्यंत मी राहिलो. आता शॉपिंग बनवून दिले, काय बी निलाव करून दिला. मी 7 लाखामध्ये दुकान घेतली इंदिरा मार्केटमध्ये, फसून गेलो मी गरीब माणूस. त्याचा निर्णय आणि नगरपालिका वार्षिक भाडं बी घेते, काही सोय नाही दुकानाची, वार्षिक भाडं बी भरतो आणि तिथं काही सोय नाही. 7 लाख मी कुठून केले, कर्जबाजारी करून मी भरलेले. मला काही कोणाच्या सपोर्ट नाही, कोणाचा आधार नाही. मी नावी काम करतो. माझी दुकान इंदिरा मार्केटमध्ये शॉपिंग बांधून द्यायचे, एकच निर्णय घ्यायचा, सर्वांना सन्मान ठेवायचा आणि गरीब माणूस फसायला नाही पाहिजे. अतिक्रमधारक पोट भरू शकतो. अतिक्रम मधून निघून माणूस स्वप्न पाहतो का भाऊ काही दुकान घेऊ आपण, दुकान घेऊ आणि व्यवसाय करू, पण माणूस गरीब माणूस फसून जातो. ज्याच्याजवळ पैसा तो घेणार, जुन्याच्या घेणार, पण मी गरीब माणूस, मी फसून गेलो तिथं. आणि वार्षिक भाडं बी भरतोय अजून बी. माझ्या तर काय सलूनचं काम आहे, माझी दुकान येऊन बघून घ्या इंदिरा मार्केटमध्ये. मी जशी तशी आणि वार्षिक भाडं भरून भरून थकून गेलेलो मी.
शहाद्यासाठी नवपर्व सुरू होणार आहे, तर शहाद्याचं इन्फ्रास्ट्रक्चर कसं असायला हवं, काय वाटतं?
मॅडम, मकरंद साहेब जे आहेत ते एकदम प्रभावशाली व्यक्ती आहेत. ते जे व्यक्ती आहेत ते आमच्यासाठी रामनवमी राहिली, गणपती राहिले, ते ठामपणे आमच्यासाठी उभे राहतात. थेट गणपती पार होतो राम मंदिरपर्यंत. ते म्हणजे दुसरे एक ते कोणी येत नाही. ते आमच्यासाठी एवढे महत्त्व आहे की ते आम्हाला खांद्याला खांदा लावून तिथं येतात, पूर्ण मिरवणुका पार होतात, तिथपर्यंत ते थांबतात तिथं. बस एवढं सांगतो मी.
भूमिगत गटारी ते हद्दवाढ इथपर्यंत मुख्यमंत्री साहेब आले त्या दिवशी असं A to Z कामांची लिस्ट त्यांनी वाचून दाखवली. तुम्हाला विश्वास आहे का ते हे काम पूर्ण होऊ शकतील?
करतील मॅडम, 100% करतील. कारण की मुख्यमंत्री वरती आमची BJP सरकार आहे, नरेंद्र मोदी आहेत. इथं पण आम्हाला मकरंद साहेबांनाच ते आल्यानंतर ते 100% काम करतील आमच्या इथं.
मॅडम, खरं म्हणजे सांगू का, मकरंद साहेब आणि राजेश दादा पाडवी आणि आमचे 11 नंबरचे जे बी काही उभे सुनील दादा, आपल्या ताई, त्यांच्यावरती विश्वास आहे आम्हाला आणि त्यांनाच निवडून आणायचे आहे आणि BJPची सत्ता नगरपालिकावरती झेंडा फडकावायचा आहे.
हॉल कसा होता?
सुंदर होता, छान होता. तिथं बाजूला महाराष्ट्र व्यायामशाळा होती.
तुमच्या आठवणीतला टाउन हॉल कसा होता?
छान होता, सुंदर होता. तिथं बाजूला महाराष्ट्र व्यायामशाळा होती. तिच्या जो वैशिष्ट्य आहे, टाउन हॉल बनल्यानंतर ती व्यायामशाळेचं वैशिष्ट्य खलास झाला, बंद झाला. शहादा शहराचा इतिहास असा आहे मॅडम, का शहादा शहर असं आहे, पहिले 146 तालुके होते आहे, खेडे होते शहाद्याला, आता 200 जुळले. इथं धर्मविक आणि आनंदित चांगलं आहे, सगळं काही व्यवस्थित आहे. पण शहादा शहराला आमची वडिलोपार्जित एक व्यायामशाळा, हिंदू व्यायामशाळा, यशवंत चौक, रामगड म्हणतो आम्ही. तिथं शहाद्यामध्ये तुम्हाला कधी व्यायामशाळा दिसतील तर फक्त एकच, बाकी जिम वगैरे भरपूर आहेत. पण ती जी जुनी जी होती महाराष्ट्र हिंदू व्यायामशाळा, आम्ही लहान होतो मॅडम, छोटे छोटे होतो, तिथं जायचो, तिथं व्यायाम करायचो. ती आज त्या टाउन हॉलमध्ये ती व्यायामशाळा नाही मॅडम.
गेल्या पंचवार्षिक मध्ये त्याच टाउन हॉलचं रिन्युएशन झालं, तर त्याचा उपयोग किती झाला जनतेला?
आमचा नाही झाला मॅडम. या पहिले हा 7 नंबर वार्ड होता, आता 11 झाला. आमच्या या कॉलनीतला, या गांधी परिसरच्या एक बी मुलाचं, एक बी व्यक्तीचं तिथं लग्न झालं नाही.
का नाही झालं?
ते आम्हाला परवानगीच देत नाही ना मॅडम. ते बनलं अलग हिशोबाने बनलं. ते कोणासाठी बनलं? ते जवळपासचे जे इक्बाल चौक तुम्हाला माहिती का? तुम्ही सर्वे केला का? इक्बाल चौक झाला, बागवान गली झाली, त्याच्यानंतर ते बाकीचे जे बी आहेत ते फक्त कशासाठी येते? शांत कमिटीची मीटिंग घेण्यासाठी आणि काही मोठे अधिकारी आले त्यांच्यासाठी. तिथं तुम्ही बघजात मॅडम, सकाळी जाऊन दोन बहुरेमत बसलेत मोठे मोठे, बाहेरूनच दिसतात ते. आणि तिथलं जे एक वैशिष्ट्य होतं मॅडम, तिथं आमचं दणदणीत गणपती बसायचा, तिथं हिंदू व्यायामशाळा होती. हिंदू व्यायामशाळा अशी होती मॅडम, महाराष्ट्र व्यायामशाळा. तिथं बलखांब जो होता ना, बलखांब तो असा खाल जमिनीपासून तो वरपर्यंत होता. आज शहादा शहरमध्ये मॅडम आमची वडिलोपार्जित फक्त एकच जे हिंदू व्यायामशाळा, त्याच्यानंतर एक बी व्यायामशाळा नाही मॅडम. तर मला हे तरुण पिढी मॅडम, माझे तर झाला आता 40 मध्ये येऊन जाईल मी थोड्या दिवसात, पण हे जे तरुण पिढी आहे यांच्यासाठी आता जे बी येतील बिचारे, आम्हाला तर भगवाच पाहिजे, आम्ही भगवेवालेच आहेत. पण ज्या टाउन हॉलच्या बाजूला जी महाराष्ट्र व्यायामशाळाची जी जागा होती ती जाग्यावर व्यायामशाळा बनायला पाहिजे. आणि अजून एक गोष्ट, जी एक व्यायामशाळा आहे तशी एक व्यायामशाळा आम्हाला कुठं न कुठं आम्हाला बनवून द्यायची मॅडम. बघा, तुम्हाला मी एक वैयक्तिक माझं मत येते, मी कोणाला घाबरत नाही आणि कोणाला डरत नाही. आज तुम्ही गरीब नवाजमध्ये जा, गोसियानगरमध्ये जा, त्यांचे भरपूर कॉलन्या आहेत, तिथं तुम्हाला आहे ना हर क्वालिटीमध्ये छोटे छोटे व्यायामशाळा बनेल दिसतील. ते काय करतात, सकाळी संध्याकाळी उठतात, जिम करतात. आपले मुलं कामधंदा व्यवसायवाले आहेत. आपल्या मुलांना सर्वात जरूरत आहे तर व्यायामशाळेची आहे, काही बाकीच्या योजनांची आहे.
नक्कीच. तर तुमचं म्हणणं आहे की व्यायामशाळा ही शहादा शहरात झाली पाहिजे, जी पूर्वीची होती तीच पुन्हा आली पाहिजे. शहादासाठी जाहीरनामा हा जाहीर झालाय, शहादेकरांच्या इच्छा त्या जाहीरनाम्यातून पूर्ण होतील का? काय वाटतं दोन्ही पक्षाचे जाहीरनाम्यांमधून?
साहेबांचे जर काम बघितलं आतापर्यंत मकरंद साहेबांचे काम सत्तेत नसतानाही साहेबांनी कामं केले आहेत. आणि योगायोग आपण हिंदू म्हणून जन्म आलेलो आहे, हिंदू म्हणून मरणार पण आहेत, पण आपल्या धर्माशी प्रामाणिकपणे राहून एका छातीवरती रामांचा फोटो आहे, खोटं बोलू नाही शकत मी, इथं कमळ आहे, हृदयात कमळ आहे. तर आता शादेकरांनी ठरवलेलं आहे शेवटपर्यंत कमळासाठी आम्ही लढू आणि साहेबांकडनं मोठ्या अपेक्षा तर सर्व नंतर करतील, पण आम्ही साहेबांसाठी काम करू शेवटपर्यंत.
बिहारने भाजपचा पॅटर्न दाखवून दिला जनतेने, काय सांगाल, शहादेकर त्याच्यातून काही बोध घेतील का?
शहादाकरांनी एकच लक्षात ठेवायला पाहिजे, फक्त दोंडाच्या लक्षात ठेवायला पाहिजे.
बिहार तर लांबची गोष्ट आहे, फक्त दोंडाच्या लक्षात ठेवायला पाहिजे.
शहाद्याची इच्छा अशी होती, सेम दोंडाच्या पॅटर्न शहाद्यात चालायला पाहिजे होतं बिनविरोध, पण आता ठीक आहे, आता स्पर्धी भेटला तो एक आहे.
आता काय काय विरोधक वाढू राहिले, काय काय विरोधक वाढू राहिले म्हणून बहुमत म्हणजे जसं दोंडाच्या सारखं झालं तसं तर होणार नाही, पण जनतेने विचार करा तर तसं होऊन जाईल मॅडम.
शहाद्याचे लोक हुशार आहे, सुज्ञ आहे, सुशिक्षित आहे, सर्व लोक कामाला लागलेत आणि कामं चालू आहेत त्यांचे व्यवस्थित. आणि शहादेकर आता नवीन इतिहास घडवतील शहाद्यात, हे पक्का.
मुख्यमंत्री साहेब येऊन गेले, देवाभाऊ, तर त्यांनी जे भाषण दिलं त्या भाषणातल्या मुद्द्यांवरून शहादेकरांवर त्याचा प्रभाव होईल का?
नक्की होईल. आणि देवाभाऊंनी जे सांगितले ते 101% देवाभाऊ करतील. मागील काही कामं बी देवाभाऊंनी केलेले आहे. आम्हाला आश्वासन आहे शहादेवालांना ते नक्की करतील असं आश्वासन आहे.
काय वाटतं तुम्हाला शहाद्याचं इन्फ्रास्ट्रक्चर कसं असायला हवं? शहादेकरांना जे विजन दाखवण्यात आलंय त्यातून शहादेकरांचं समाधान होणार आहे?
साहेबांकडे विजन एक शिक्षित उमेदवार आहे, स्वतः शिक्षक आहे, प्रोफेसर आहेत, कॉलेज चालवत आहेत ते, त्यांच्याकडे मोठे मोठे विजन आहेत, ते काम करू शकतात. सत्तेत नसताना ज्यांनी काम केले ते सत्ता भेटल्यानंतर काय करतील त्याचे आपण तुम्ही पण समजू शकता. ते
तर शहाद्याची निवडणूक कुठल्या मुद्द्यावर लढली जाईल किंवा मतदार म्हणून तुम्ही कुठला मुद्दा घेऊन मतदान करणार आहात?
विकासाच्या मुद्द्यावर ही पूर्ण निवडणूक आहे. विकास जो करेल आपण त्याच्या मागे.
काय सांगाल काका, कुठला मुद्दा घेऊन तुम्ही मतदार म्हणून मतदान कराल?
हे बघा, शहादा तालुक्यातले आजूबाजूचे लोक बी आणि खेडेपाड्याचे लोक बी तुम्हाला माहिती, तुम्ही सर्वीकडे फिरतात, एकदम साधारण लोक आहेत, गोरगरीब आहेत, सर्वच गोरगरीब आहेत. ते त्यांचं भलं व्हायला पाहिजे, चांगलं व्हायला पाहिजे.
विकास हा मुद्दा प्रखर आहे आणि शहादेकरांना तेच पाहिजे. सत्ता पैशासाठी कोणीच काम करणार नाही आता, फक्त विकास हा मुद्दा एक प्रखरपणे मांडणार आहे.
काय सांगाल तुम्ही मतदार म्हणून कुठला मुद्दा घेऊन मतदान करणार?
आम्हाला कॉलनी कॉलनीत काँक्रिटीकरण, आता घरकुलची व्यवस्था करायची पाहिजे. लोकांना संडास, बाकीच्या ह्या कॉलनीत लोकांना संडास नाही ते डबडे घेऊन बाहेर जाता. असं आता व्यायामशाळा कॉलनी कॉलनीत पाहिजे. आता बाकीच्या ह्या कॉलनीत बिचाऱ्या शिक्षणाला पैसे नाही राहतात, शिक्षण फ्री करायचं पाहिजे.
जगू दादा बरोबर बोलला मॅडम.
असं कॉलनीत म्हणजे या तरुण पिढीला व्यायामाची सवय लागायला पाहिजे.
शैक्षणिक दृष्ट्या शहादा कसं विकसित व्हायला हवं?
तसं चांगलं आहे, पण बाकी मोठ्या मोठ्या कॉलेजला बघायला गेलं तर कोणाकडे गरिबांकडे पैसे नाही राहता, मग 2 लाख 3 लाख अशी फी जी आहे ती कमी केली करायची पाहिजे.
कमी करा.
कॉलेजचा प्रश्न नाही, नगरपालिकेच्या शाळा कशा दुरुस्त झाल्या पाहिजेत?
नगरपालिकेत आता जेवण भेटतं, त्याच्यात एवढे एवढे मोठे काही किडे असतात काय. आता बाकीच्या म्युन्सिपल शाळा फार वर्षाची 100 वर्ष पूर्ण होऊन गेले, पूर्ण लोकांचं पूर्ण शिक्षण होऊन गेलं, तरी ती दुरुस्तीत केलेली नाही आहे.
आमचे पूर्ण शिक्षण तिथे झालं.
बाकी आता बाकीची ती जी 7 नंबर आहे ती पण ती अशी जो हे होऊन गेली मॅडम. अशा भरपूर शाळा आहे महालक्ष्मी नगरमध्ये शाळा आहे.
तर कशा पद्धतीने ती शाळा विकसित झाली पाहिजे?
शिक्षण मिळो, चांगले शिक्षक असो किंवा मुलांना ड्रेस, एक टायमाचं जेवण वगैरे, असं जे जे कुपोषित मुलं राहतात त्यांना टॅबलेट वगैरे असं मिळणं आवश्यक राहतं. जिल्हा परिषदच्या शाळा वगैरे सरकारी शाळांना टॅबलेट वगैरे हे भेटणं आवश्यक राहतं, पण इथले बाकीचे राजकारणामुळे भेटत नाही ते.
आरोग्याच्या दृष्टीने शहादा कसं विकसित झालं पाहिजे?
आता शहादा जो सिव्हिल हॉस्पिटल आहे तो गावाच्या बाहेर आहे आणि तिथं आता मूलभूत सुविधा नाहीत प्रॉपर. मी स्वतः ॲडमिट होतो एक दिवशी रात्री, मी अनुभव घेतला. प्रॉपर शहादेकरांना जी सुविधा पाहिजे ती नाही. हा, ज्याच्याकडे पैसा आहे तो ॲडमिट होऊ शकतो प्रायव्हेट ठिकाणी, पण ज्याच्याकडे पैसा नाही आहे तो सिव्हिलला, म्हणजे अशी व्यवस्था आहे तिथं की रात्रभर डॉक्टर पण विचारायला पाहिजे येत नाही तिकडं. तर आता ते राजकारणाचा विचार करायला पाहिजे की प्रॉपर सुविधा भेटल्या पाहिजे बस.
तर शहादेकर एकंदरीत विकास हा मुद्दा घेऊनच मतदान करणार आहेत, हेच या चर्चेतून उघड झालेलं आहे. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नव्या चर्चेत नव्या प्रभागात. तोपर्यंत नमस्कार. आईस कॅप्चर टीमसह मी Nupur Patil, Nupoor TV, Shahada.